संतांची नगरी देहूत धक्कादायक घटना घडली. संत तुकाराम महाराजांचे वंशज प्रसिद्ध व्याख्याते shirish maharaj more यांनी राहत्या घरी आत्महत्या केली. शिरीष महाराज हे शिवशंभो प्रतिष्ठानचे अध्यक्ष होते. वयाच्या 30व्या वर्षी शिरीष महाराजांनी घरात गळफास घेत आयुष्य संपवलं. या घटनेमुळे देहूत शोककळा पसरले. त्यांच्या आत्महत्येचं कारणही आता समोर यायला लागलंय. shirish maharaj more यांचं नुकतंच लग्न ठरलं होतं. हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारावर ते कायम भाष्य करायचे. लव जिहाद, लँड जिहाद सारख्या प्रकरणावर त्यांची व्याख्यानं गाजली होती. संत तुकाराम महाराजांचे ते 11वे वंशज होते. शिरीष महाराजांच्या या टोकाच्या निर्णयाने देहूत खळबळ माजली. शिवव्याख्याते म्हणून मोरे यांचं नावलौकिक होतं. अशात त्यांनी हे का केलं असेल यावर उलटसुलट चर्चा व्हायला लागली. नेहमीप्रमाणे रात्री जेवल्यानंतर शिरीष महाराज झोपायला गेले होते. मात्र सकाळी त्यांनी खोलीचे दरवाजे उघडले नाहीत. त्यामुळे घरच्यांनी खोलीचा दरवाजा तोडल्यानंतर उपरणाच्या सहाय्याने त्यांनी गळफास घेतल्याचं समोर आलं. आर्थिक परिस्थितीला कंटाळून त्यांनी आत्महत्या केल्याचं नमूद करण्यात आलंय. 20 दिवसांपूर्वीच त्यांचा साखरपुडा झाला होता. एप्रिल महिन्यात त्यांचं लग्न होतं. त्याआधीच त्यांचं आता निधन झालंय. त्यांच्या निधनानंतर जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा 4 चिठ्ठ्या त्यांनी मृत्यूपूर्वी लिहिल्याचं समोर आलंय. मृत्यूनंतर मीडिया रिपोर्ट्सनुसार समोर आलेल्या माहितीमधून त्यांनी 4 पत्र लिहिली आहेत. त्यातल्या मित्रांना लिहिलेल्या पत्रात त्यांनी आपल्यावर असलेल्या कर्जाबद्दल स्पष्टपणे माहिती दिली आहे. शिरीष महाराजांनी आपल्या पत्रात, मित्रांना लिहिलेल्या पत्रात असं म्हटलंय की मी युद्धाच्या मैदानातून पळून जातोय, मला हे ठाऊक आहे, पण तुमच्याकडे हात जोडून विनंती करतो, माझ्या आई वडिलांची काळजी घ्या, माझ्या बहिणीला चांगलं स्थळ पहा आणि तिचं लग्न लावून द्या. माझ्या डोक्यावर प्रचंड कर्ज आहे. मुंबई सिंगवी 17 लाख, बचत गट 4 लाख, सोने तारण 2.25 लाख, गाडी 7 लाख आणि किरकोळ 80,000 रुपये. मला ठाऊक आहे मी हे सहज करू शकलो असतो, पण आता लढण्याची ताकद नाहीये, मला माफ करा, असं त्यांनी आपल्या मित्रांना लिहिलेल्या पत्रात म्हटलंय. आपल्या होणाऱ्या पत्नीला, आई वडिलांनाही त्यांनी पत्र लिहिल्याचं काही मीडिया रिपोर्ट्समधून समोर आलंय. आपल्या होणाऱ्या पत्नीसाठी त्यांनी असं लिहिलंय की माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत होतीस, माझ्या प्रत्येक निर्णयात माझ्यासोबत उभी राहिलीस, पण मी तुला न्याय देऊ शकलो नाही. मी तुझी स्वप्न तोडतोय याची मला जाणीव आहे. तुला एका चांगल्या मुलासोबत सुखी पाहायचं होतं, पण मी तुला फक्त दुःख दिलं. कृपा करून पुढे जा, आयुष्य सुंदर कर, खूप मोठी हो. शिवाय आई वडिलांसाठीच्या पत्रात आता मी हरलोय असा उल्लेखही त्यांनी केलाय. या व्यतिरिक्त त्यांच्या मृत्यूनंतरच्या तपासातून जे जे काही समोर येईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली तुमच्या भावना कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.